बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात अवैध सागवानाच्या झाडांची कत्तल केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेने वृक्षप्रेमीमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. सदर घटना आज रविवार दिनांक सात जुलै रोजी सकाळी अकरा वाजता घडली आहे. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील कंपाऊंडच्या पंधरा फूट आत असणारी सागवानाची झाडे हे विक्रीसाठी अवैधरित्या तोडली आहेत. सागवानाची झाडे तोडवण्यासाठी वन विभागाची परवानगी आवश्यक असते, परंतु विक्रीच्या उद्देशाने लाखो रुपयांची सागवानाची झाडे सादेक नामक गुत्तेदाराने या व्यक्तीने तोडले आहेत. मात्र घटनास्थळी वन विभागाचे अधिकारी पोहोचले असून सदरील लाकडाचा पंचनामा सुरू आहे. सदरील अवैधरित्या झाडे तोडल्याने वृक्षप्रेमीमध्ये मोठी खळबळ उडाली असून नाराजी व्यक्त केली जात आहे. यावेळी वृक्षप्रेमी त्या ठिकाणी आक्रमक झाले होते.
आज रविवार सकाळी या कंपाऊंडच्या आतमध्ये पंधरा फूट, जवळपास पंधरा फूटच्या जास्त मध्ये आतमध्ये झाड असलेलं सागवानाचं झाड, या ठिकाणी दोन झाडं सागवानाचे आपल्याला दिसतील पाठीमागे, एक उभा आहे आणि एक आडवा आहे. ते ज्या त्या झाडाची आज त्यांनी विनाकारण कत्तल केलेली आहे आणि दुसऱ्या झाडाची कत्तल करताना आम्ही त्या ठिकाणी थांबवली आहे. ही कत्तल त्यांनी का केली याची परमिशन देखील त्यांच्याकडे नाही आहे. आम्ही संबंधित कंत्राटदाराला या ठिकाणी जे उप अभियंता आहेत हायवेचे भोपळे म्हणून त्यांना बोललो, त्यांना देखील याची माहिती नाही आहे. नगर परिषद शिवनला आम्ही फोनवर बोललो तर ते म्हणले विषय आमच्याकडे येत नाही आहे. आम्ही वन विभागाला बोललो, वन विभाग म्हणतोय हा झाडाचा विषय आमच्याकडे येत नाही आहे. मग हा विषय येतो कोणाकडे? जिल्हाधिकारी साहेबांना फोन केला, जिल्हाधिकारी साहेबांचा फोन लागत नाही आहे. आणि त्यांच्या एस आयला फोन केला नगर परिषद, ते म्हणले विषय आमच्याकडे येतो. म्हणजे सीओला माहीत नाही आणि एस आय म्हणतो विषय आमच्याकडे येतो. हा काय चालू आहे बाजार बीडमध्ये? हा सरळ सरळ पुष्पराज चालू आहे. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी तुम्ही बघाल, एक दोन मिनिट तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी हे झाड अक्षरशः तोडून कत्तल करून झाड झाकून ठेवले, झाकून या ठिकाणी बघा तुम्ही, हे बघा, हे बघा, हे काढावं, हे झाड या ठिकाणी झाकून ठेवले, कत्तल करून झाकून ठेवले. हा चोरीचा प्रकार नाही का म्हणता येणार? हा झाड चोरीचा प्रकार आहे. सागवानाचं झाड, हे तोडलेलं झाड तिथं तोडून कापून ठेवलं, अर्ध तोडताना आम्ही इथं आलो. हे झाड या ठिकाणी तोडलेलं तुम्ही बघता, झाकून ठेवले झाड बाबरीच्या ह्याच्याखाली. हा काय चालू आहे बीडमध्ये? ह्याच्या कोणाचं नियंत्रण आहे का नाही? पालकमंत्र्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे आणि या झाड तोडणाऱ्यावर कठोरातली कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे, एवढीच आमची वृक्षप्रेमी म्हणून मागणी आहे.